घेतलं की मोठा मांडू त्याला मग. ते मांडी तुम्ही तुला.
त्यांचे घेतलेले आहेत ना सकाळ रात्री.
50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. काळे बाई, ओ, काळे बाई, 290 एक राहिले. हे मांडी ते मग माझ्या हिशोबाने बरोबर मांडू का? हे 290 वर काळे बाईला 50, 60 रुपये काळे बाई दोन. हल. 15 रुपये किलो, 15, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40. भेंड्यावाले नाव सांगा हे.
हो, नाव सांगा मामा.
अरे बोलते मामा कर बोलते. 40 रुपये किलो, 40 रुपये, दोन पिशा आहे फक्त. 40 रुपये, 40, 40, 41, 41, 42, 43, 44, 44, 45, 45 मान जाधव किराणा. 15 रुपये किलो, हा? 20 रुपये किलो उगती ना, 20 रुपये किलो रे पहिला. 20 रुपये किलो. हे बोला 10 रुपये किलो शिमला, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो. हे पिवळ्या काकडे काय आलं का तो? हा, म्हणतो तुम्हाला 10 रुपये किलो. अरे भाई, हे 10 रुपये किलो, रुपये किलो.
19 किलो कर भाऊ.
400 आहे. मांडाची पटकन बोल, एकच राहिलेली. हे सागेला शिमला मार.
चला उचला. नका डॉक्टरी करत जाऊ लई.
उगती 400 रुपयाला 5 किलो आहे, जाऊन विक्री करा. ए बाबा, बाबा चल, चला मिरची.
नका ते रमजानी असं येणार. 20 प्यायला कोणी जाणार नाही. 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये किलो, 45 रुपये किलो, 45 रुपये, 45 रुपये, 45, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. तुम्हाला कोणी बळजबरी केली? 46 रुपये, 46 रुपये. कायला बोट का आली ती? 46 रुपये, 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 46, 46, 46. ती म्हणती पंजाला मतदान करायचंय. 46, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. मांजरे मयूर हे दोन. वैभव, वैभव, अनिल राऊत, ए भगवान. हा, किती म्हणले? हा, 25 रुपये किलो, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39 रुपये किलो, 39 रुपये, 39 रुपये, 39. माती निघून या ना. ए, 1 किलो सुट कर रे मयूर. हा, 1 किलो सुटकर. 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये, 42 रुपये निवार्यत, 42 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44 रुपये निवाऱ्यात, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45, 45.
हाताने तोंड भरतो.
कडक एकदम वाळा जो काय. 45 रुपये थोडी 1 किलो सुटी. 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये. जाऊन देऊ. 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 मांढरे मयूर.
30 रुपये.
30, 31, 31. मांडरे कोरडे मामा, मांड सगळी ती मोजून लगेच. ए, मोजून दे रे.
रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये भुईमुग, 26, 27, 28, 30, 31, 32, 33, 50 शिकायला, 34, 35, तीन मांडा, 30, 35, 36, 37, 38, 38, 39, 39, बरंच रवी, 39. ए शबीर, शेंगा होत्या तवा आवाज देतो तुला. दोन टाक.
किती? दोन आहे का?
ए, ते लसूण घ्या उतरून.
9 आहे का सारे? काय नाव करा सांगा.
अरे जाऊ दे, लसणाचं जाऊ दे, मला वाटलं दुसरं काय. 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो. चला विरकर, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 गोळा होऊन दे ना. 11, 11, 12, 12 रुपये किलो, 12, 13, 13 रुपये किलो, 13, 14 रुपये किलो, 14, 14, 15, 15 रुपये किलो, 15, 15, 16, 16 रुपये किलो. अरे भाऊ, 16 रुपये किलो दादा, 17, 17, एवढं लांबले जायचं थांबा जरशी. 17, 18, 18 रुपये किलो, 18, 19, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23, 24, 25, 30 रुपये किलो, 30, 30 रुपये, 31, 31, 31 रुपये किलो, 31, 32, 32 रुपये किलो, 32, 32, पटा पोपट, 32 रुपये किलो. अ दादा, 32 रुपये किलो, 32, 32, 33, 33 रुपये, 34, हं? 34, 35 रुपये किलो, 35, 35, 35 रुपये किलो, 35, 35 रुपये, 35 रुपये, 35, 36, 36 रुपये, 36 रुपये, 36, 36, 36 रुपये, 36 रुपये, 36, औ, 36, 38, 39, 40 मान गायकवाड मामा दोन मान.
काढ पोते कर पोते. या दोन शेंगा आरके मांडा 40 रुपये. 100, 100, 150, 150, 160, 170, 80, 90. बोला की राखा द्या. 190, 95, 200, 200, 200 भारत केला आता.
दोन आपल्याला राहतो.
200, 200 बोला सागर. 200, 200, 200, 200, 200, 225. दोन सुनीता मांडा, दोन झिने मांडा, ते 200 एक एका त्या मांडा 200.
पुढे पुढे चालेल तो कॅरेट.
30 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो, 25 रुपये. सडक आहे बरं. सगळं सडक आहे परत. 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये किलो. मार वंदना धनगर मध्ये एक.
7, 8, 9 रुपये, 9 रुपये. कैरी भारी आहे. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो.
कैरी कोणती आंबे नको मला.
325 रुपये, 325, 325, 325, 325, 325, 325, 300, 325 जाऊन देऊ. 325, 325, 30, 330, 330. काय 10-20 रुपयासाठी बाई मांडरे उदा घे. 80 रुपयाला वांग, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, त्याचे तिचे 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 10 रुपये, 10, 10, 15, 20, 120, 120, 120, 120, 120 रुपये, 125, 30, मांडरे 130 रुपये. धनगर मान 130 धनगर, 130 धनगर. गवार 35, 50, 150 रुपये विरकर मांडरे, 150 रुपये. काय त्याच्यात काय विरकर 150. 6 रुपये किलो कैरी, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो कैरी, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो कैरी, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये कैरी, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये. बोलेल कोणाला? 7 रुपये कैरी, 7 रुपये कैरी, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये. घरी लोणचं तेवढी लई झाली. 7 रुपये, 7 रुपये गावरान येते. 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, नको. 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये. काही आंबे झाले आई. रुपये, 100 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 रुपये. जाऊ देऊ. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. कोणाला मांडू? 100 रुपये कोणाला मांडू? 100 रुपये, 100 रुपये. दोघीत कोणाला मांडू? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. हा मोठालाचे 100 रुपये. 5 रुपये कोणी टाका. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. मांडरे इकडं 100 रुपये. किती मांडायचे रे? 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. अरे कशी बोल ना पटकन. तू बोलशील नाही. 1 2 3 4च बॅग आहेत. बर 5. हा 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. बीट देऊन घे. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. जाऊन देऊ. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. याला मांडरे मयूर. चल
नाही नाही, ती पलीकडली.
कोणची ती का?
ती ती ती.
चल गेला मग काठीवर गेले. आंबट कोथंबीर 4 का?
33, 34, 35, 35 रुपये किलो, 35, 35 रुपये किलो, 35 रुपये. पान नाही इकडे. 35, 35 रुपये, 36 रुपये, 36 बोले तुला. 36, 37, 37, 37 रुपये, 37 रुपये, 37, 38, 40 रुपये, 40 रुपये. काय चौरे एक पाद्याला मान. हे मला 11 रुपये किलो.
12 मांड.
12.
12-13 रुपये मार काळे बाई.
50.
40 मध्ये द्यायची.
बाळासाहेब.
हे तरी काय?
आता मला आवड नाही ना जमायची. किलो नाही, 50 रुपये नाही जात, शिवाला मांडायचं.